छत्रपती संभाजीनगरमधून 105 मुली गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती दिली आहे. तसेच त्यांनी महाराष्ट्रातील गायब झालेल्या मुलींसाठी विशेष टास्क फोर्सच्या निर्मितीची सुद्धा मागणी केली आहे. राज्य सरकारने या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष SIT नेमून या प्रकरणाची चौकशी करावी. तुम्ही बहिणींसाठी जर 1,500 रुपये देऊ इच्छिता, देऊ शकता, तर गायब झालेल्या बहिणींसाठी सुद्धा यंत्रणा राबवावी, अशा प्रकारचे भाष्य सुद्धा त्यांनी केले आहे. 2023 मध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामधून 128 मुली गायब झाल्या आहेत, तर 2024 मध्ये शहरामधून 105 तर जिल्ह्यामधून 106 अशा मुली गायब झाल्याच्या घटना सुद्धा घडल्या आहेत. जिथे एक मुलगी 13 मे 2024 रोजी रेल्वे स्टेशनवरती आपल्या नातेवाईकांना भेटायला गेली असता तिला गोडी गुलाबीने पाणी पाजून बेहोश करून तिला पळवल्याची घटना सुद्धा घडली आहे. डोळे उघडल्यानंतर ती मुंबईमध्ये होती. पुढे तिला उज्जैन आणि मोरका गावामध्ये नेण्यात आले. मोरक्यामध्ये जवळपास 1.5 लाखामध्ये तिची विक्री करण्यात आली आणि हिंदू पद्धतीने तिचा विवाहसुद्धा लावण्यात आला. या संदर्भामध्ये माहिती मिळाल्यानंतर MIM नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष यांनी इम्तियाज जलील यांच्याशी संपर्क साधला. वृत्तसुद्धा समोर आले आहे. ही माहिती मिळताच इम्तियाज जलील यांनी शोधमोहिमेला सुरुवात केली. पोलिसांमध्ये तक्रार करण्यासाठी पैसे नसल्याने, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याने कुटुंबियांनी तक्रार न केल्याची बाब समोर आली आहे. विकणारे जोडपे हे पुण्याचे असल्याची माहिती समोर येते आहे. तर अशा अनेक मुली शहरभरामधून गायब झाल्याचे वृत्त सुद्धा आहे. 27 जुलै रोजी गायब झालेली मुलगी आता परत आलेली आहे. परंतु हे सगळे जरी झालेले असले तरी अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज असल्याचे इम्तियाज जलील यांनी म्हटले आहे. या सगळ्या घटनानंतर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या सगळ्या गोष्टी बाहेर आल्यानंतर आता राज्य सरकार यावरती काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीसाठी व महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा बातमी टीव्ही. धन्यवाद.